प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे नेमकी कोणती ताकद उभारत आहे, असा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिकांना पडू लागला आहे. एकीकडे महाविकास आघाडीतून तानाजी सातपुते भाजप विरोधात उभे असताना देखील विज्ञान माने हेच भाजप विरोधात चांगली लढत देऊ शकतात, अशा चर्चा आता मतदारसंघात रंगू लागल्या आहेत. वास्तविक विज्ञान माने यांनी गेल्या अनेक वर्षात आक्रमकपणे मांडलेल्या त्यांच्या रांगड्या स्वभावामुळे हवा असणारा धाडसी नेता म्हणून मिरज विधानसभा मतदारसंघात या युवा चेहऱ्याला पसंती मिळत आहे. त्यांच्या पदयात्रेत सुद्धा हजारो लोकांची उपस्थिती ही आकर्षणाचा विषय बनत आहे. गेल्या काही वर्षात ग्रामीण भागातील प्रत्येक गावांमध्ये त्यांनी आपले निवडक असे विश्वासू कार्यकर्ते निर्माण केले आहेत. त्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रचार यंत्रणा राबवली जात असून ही लढत वंचित आघाडी विरोधात भाजप अशीच रंगेल, असे चित्र दिसून येत आहे. विज्ञान माने यांनी म्हैसाळ योजना, विजेचे ट्रान्सफॉर्मर, युवकांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, निकृष्ट कामं याबाबत देखील आवाज उठवला. मात्र विरोधी पक्षातील उमेदवार याविषयी आक्रमक भूमिका घेतल्याने अनेकांनी विज्ञान माने यांना पसंती दिली आहे. येत्या काही कालावधीत निकालांमधून या गोष्टी स्पष्ट होण्याची चिन्हे आहेत.